सोनुर्लेहून पन्हाळ्याकडे निघालेल्या एसटी बसमधील प्रवासी उभे राहत असलेल्या ठिकाणचा पत्रा सरकल्यानं panhala तालुक्यातील उत्रे इथली विद्यार्थिनी जखमी झाली. दैव बलवत्तर म्हणून मुलगी बचावली, मात्र एसटी महामंडळाच्या भोंगळ कारभाराबद्दल तीव्र संताप व्यक्त होतोय. Kolhapur ते सोनुर्ले या मार्गावर एसटीच्या प्रवाशांची संख्या मोठी आहे. मात्र वेळोवेळी या मार्गावर महामंडळाकडून नादुरुस्त आणि मोडकळीस आलेल्या बस गाड्या पाठवल्या जातात. त्यामुळे रस्त्याच्या बाजूला आठवड्यातून एखादी तरी बस बंद पडलेल्या अवस्थेत दिसून येते. बुधवारी सकाळी 9:30च्या सुमारास सोनुर्लेहून पन्हाळ्याकडे एसटी बस निघाली होती. दरम्यान गाडी उत्रे गावाजवळ आल्यावर उत्रे गावातील सातवीत शिकणारी विद्यार्थिनी शुभश्री लहू पाटील ही आसुर्ले इथल्या आनंदीबाई सरनोबत हायस्कूलमध्ये जाण्यासाठी एसटी बसमधून निघाली होती. दरम्यान बस पोर्ले बस स्थानकाजवळ येताच शुभश्रीच्या पायाखालचा पत्रा अचानक सरकला आणि शुभश्री बसमधून खाली पडणार तितक्यात बसमधील प्रवाशांनी तिला पकडलं. प्रवासी उतरण्यासाठी पोर्ले इथं बस थांबल्यानंतर ही घटना घडली, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. शुभश्रीच्या पायाला दुखापत झाल्यानं चालक वाहकांनी तिला panhala ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. असा प्रकार पुन्हा घडण्या अगोदर एसटी महामंडळानं वेळीच दखल घेऊन सुस्थितीत असलेल्या बस गाड्याच प्रवासासाठी सोडाव्यात अशी मागणी नागरिकांमधून होतीये.